याचं निमित्त तुम्ही बहुत ठिकाणी कशाकरता शोधताय? माझी या संचिते ओढविले, हे माझ्या संचिताचं फळ आहे, माझ्या संचितामुळं मला ते प्राप्त झालं. तसंही तुकाराम महाराजांनी जे केलं, खूप श्रवण केलं, भागवताची पारायणं केली, त्यांना सांसारिक कष्ट खूप झाले. उत्तम स्थिती असताना स्वतःहून भिकेची स्थिती त्यांनी स्वतःहून स्वतःच्या निर्णयाने अशी ओढवली. दुष्काळ आहे, लोकांची कणव येऊन धान्य दिलं, तुमची मुलं बाळं नीट खाऊ देत, पैसे नकोत का परत द्यायला लोकांनी, लोक विसरले पैसे द्यायचं, पण यांचं दिवाळं निघालं. अशा परिस्थितीत त्यांनी साधना केली, अशा परिस्थितीत त्यांनी अनुसंधान ठेवलं. अशा प्रकारची भीषण परिस्थिती किती जणांना येते? पेपरमध्ये वाचतोच की आपण, कर्जबाजारी झाला, फास लावून घेतला, तो काय तुकाराम होतो? आजारी किती लोक पडतात, तरुणपणीच अगदी अशक्तपणा आला असं जीवन काही एक हजारातून एखाद्याला तरी मिळतं. खूपच अशक्तपणा तरुण असला तरी उठतच नाही त्याच्यातून, तो काय स्वरूपानंद होतो. आणि शिंपी काम करत असताना, शिवणकाम करत असताना मनाला काहीतरी चाळा पाहिजे म्हणून त्यांनी चिंतन केलं, वाचलं, त्याचं अनुसंधान ठेवलं, नाम घेतलं, संतांचे अभंग पाठ केले. मग काय शिवणकाम करणारे कमी आहेत? Tukaram maharaj म्हणतात की मला अशी ही इतकी आनंदाची स्थिती प्राप्त झाली, कारे तुम्ही ठेवा बहुता निमित्ते, त्याचं निमित्त तुम्ही इतरांवर कार ढकलता. एखाद्या वेळेला अन्न अन्न दशा प्राप्त झाली, जो संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी, म्हणून ते अधिकारी झाले. असं म्हणजे तुकाराम महाराजांनी काहीच केलं नाही. संसार दुःखांनी पोळल्यामुळं अधिकारी झाले. संसार दुःखांनी किती जण पोळतात, परत त्याच्यातून बाहेर येतात आणि सगळं पूर्ववत सुरू होतं. आख्यायिका आहेत, मी खऱ्या आहेत असं मानतो, कारण अश्रद्धा ठेवायचं आपल्याला काही कारण नाही. अगदी रुग्णाईत मनुष्य होता तर येशू ख्रिस्त त्या गावात गेले आणि येशू ख्रिस्तांच्या स्पर्शाने तो चांगलाच ताजा तवाना तगडा झाला. त्यांची महती वाढली, ते दुसऱ्या गावाला गेले. असं करत करत एका ठिकाणी आंधळ्या व्यक्तीला डोळे आले येशूच्या स्पर्शाने. अजून महती वाढली. अजून कुठं ते गेले तर पांगळा होता तर त्याच्या पायात शक्ती आली, अजून महती वाढली. मग तशाच प्रकारचे लोक यायला सुरुवात झाली. ते आपल्या आंधळ्या भावाला घेऊन यायला लागले. येशू म्हणाले की हे माझ्यामुळं झालं असं तुम्हाला वाटत असेल म्हणून तुम्ही माझ्याकडे येत असाल की मी परत याला स्पर्श करावा, तर हे माझ्यामुळं नाही झालं. आणि समजा माझ्यामुळं जर झालं असेल तर मला एकदा परत त्या गावी जाऊ देत. ज्याला डोळे आलेत, जो आता पाहू लागलाय तो काय पाहतोय हे मला पाहायचंय. जो पांगळा होता आणि चालू लागला तो आता त्याच्या पायाचा काय उपयोग करतोय हे तरी एकदा मला पाहू देत. जो आजारातून बरा झाला, बरा झाल्यानंतर तो धर्माच्या आज्ञा पाळतोय का पाळत नाहीये का परत विषयासक्त झालाय हे एकदा मला पाहू देत म्हणाले. कारे तुम्ही ठेवा बहुता निमित्ते, माझिया संचिते ओढविले. भक्ती प्रेम गोडी बैसली जिव्हारी. माझं जे झालं ते उगीच नाही झालं. सगळ्या चिंतनाचा परिपाक म्हणून जी परिस्थिती असेल आपली बाहेरची लौकिक, ती स्वीकारली त्यांनी आणि भक्ती प्रेमाची गोडी जणू जिभेला लागली, naam घेऊ लागले.
आनंद अंतरी येणे झाला आणि त्यामुळं माझ्या अंतर्यामी आनंद, एक आनंदच भरून राहिला. पुसिले पडळ तिमिर विठ्ठले. माझ्या डोळ्यावर जे पडळ आलेलं होतं, पडदा आलेला होता, तो विठ्ठलाने दूर केला. आपण डोळ्यावर पडदा घेऊन वावरतोय. तुकारामांची मुलं मांडीवर अन्न अन्न करत गेली, मेली, ही परिस्थिती कोणावर येऊ नये. पण विठ्ठल भावामुळं, ब्रह्मभावामुळं नजरेवरचा पडदा दूर झाला. एरवी मृत्यू घडतातच की, तो परत सावरतो आणि परत त्याचं जैसे थे. भक्ती प्रेम गोडी बैसली जिव्हारी, आनंद अंतरी येणे झाला, पुसिले पडळ तिमिर. अज्ञानाचा अंधकार हेच पडळ होतं, ते विठ्ठलाने पुसून टाकलं. पडळ दोन प्रकारे येतं. एक म्हणजे आपण जे जेवतो खातो त्याच्यातून काही ना काहीतरी निर्माण होतं, रक्तातून वाहत जातं, ते डोळ्याच्या आत साठत साठत जेव्हा नजरेलाही बंद करतं तेव्हा डोळ्याचं पडळ काढणारे डॉक्टर आहेत. ते मोतीबिंदूचं ऑपरेशन करतात, डोळ्याचं पडळ काढून टाकतात, परत दिसायला सुरुवात झाली. पण अज्ञानाचं पडळ जे होतं, नजरेवर आलेलं, विचारावर आलेलं, चिंतनावर आलेलं, बुद्धीवर आलेलं, ते विठ्ठलाने काढून टाकलं. पुसिले पडळ तिमिर विठ्ठले, जगची भरले ब्रह्मानंदे. आणि सगळं जगत हे आतही, कारण अंतरी आनंद झालेलाच आहे, Tukaram maharaj म्हणतायत. पण आता जगच ब्रह्मानंदाने भरलं असा भाव निर्माण झाला. तुका म्हणे केला कामने वेगळा.
आणि त्या पडळाबद्दल ते सांगतायत, विठ्ठलाने मला कामनांपासून बाजूला सारला. आपल्या कामना संपत नाहीत आणि तुम्ही निमित्त शोधू नका की बायको गेली, दुसरी बायको कजाग होती म्हणून तुकाराम महाराजांना भक्ती निर्माण झाली. मग कजाग बायको नाही असे काय म्हणायचं, कोण कोण आहेत? बायका कजाग नसतात, त्यांना त्यांचा संसार सांभाळायचा असतो. त्या संसाराकरता आपलं सगळं सांभाळायचं म्हणून पुरुष जरा निसंग असल्यासारखा वावरायला लागला की त्या खेचतात, त्याला परत जाग्यावर आणतात. इतके उदार करणं होऊ नका म्हणतात. तर अशा प्रकारची पत्नी होती म्हणून मग त्यांना अजूनच वैराग्य प्राप्त झालं. असं असं नाही तर त्यांनी ते म्हणतात की मी भक्तिप्रेमामध्ये डुंबून गेलो म्हणून हे झालं. तुका म्हणे केला कामने वेगळा, आवडी गोपाळावरी असे. आता कामना गेल्या आणि एक गोपाळाचाच छंद लागला, त्याचीच आवड निर्माण झाली. त्यामुळं मी म्हणूनच हे पाहताना कशा कोणत्या विषयाखाली संपादित केलेत हे पाहत होतो, तर खूप उच्च आनंद कसा प्राप्त झाला हे हे सांगणारे अभंग एकत्र केलेत. कामना सुटली, कामने वेगळा झालो आणि गोपाळावर आवड निर्माण झाली. जहा काम है वहा राम नाही. दुसरं काही सुचतच नाही ना कामना असतील तर. कोणत्या ना कोणत्या तरी इच्छा पूर्ण व्हाव्यात मग मी परमार्थ करीन. आणि आयुष्यभर कोणत्या ना कोणत्या तरी इच्छा या चालूच राहतात, याला परमार्थ करायला कधी सवड मिळणार? प्रत्येकजण आपल्या नशिबाला बांधलेला आहे. आपण त्याच्याकरता कितीही काही विचार केला तरी देखील त्याच्या नशिबाप्रमाणे तो चालणार आहे. हे समजणार कधी?
माझी अशी कल्पना आहे की या सगळ्या सांसारिक ज्या कामना आहेत त्या कामनांपेक्षा त्या कामनाच न धरणं आणि गोपाळाच्यावर प्रीती जडणं, परमात्म्यावर प्रीती जडणं, एवढं केलं की सगळं झालं. पण एवढं सोडून काय ते बोला, म्हणजे हे सगळं सांभाळून आम्ही मग सगळं करू, ध्यान करू, श्रवण करू, नाम घेऊ. कामना सोडायची गोष्ट बोलू नका. असं असं जर असेल तर परमार्थ जरा मग दूर राहतो. त्यालाही परमार्थ लाभत नाही असं नाही. तो हळूहळू कामनांपासून स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असतो, पण तो प्रयत्न तसा क्षीण राहतो, तीव्र राहत नाही. घडलं, स्वीकारलं आणि विठ्ठलच आपला असं धरलं. असं कोणत्याही बाबतीत जरी झालं, सुखाच्याही बाबतीत घडलं ठीक आहे, आपला विठ्ठल. आणि दुःखाच्याही बाबतीत, अडचणीच्याही बाबतीत आहे अडचण, ठीक आहे, होतोय त्रास, काढीन, आपला मात्र विठ्ठल. अशा भावाने चालल्यामुळं मला हे प्राप्त झालं. माझ्याबाबत अशी निमित्त शोधू नका, माझ्या संचितानी हे मला मिळालं. असं संचिताचं नाव घेतलं तरी आपण काय केलं हे तुकाराम महाराजांनी या अभंगात वर्णन करूनही सांगितलं. चला मंडळी, बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय, सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी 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 राम राम.